तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा! छत्रपती संभाजी महाराज की! जय शिवराय. आज ऐतिहासिक दिवस म्हणून छत्रपती शिवाजीरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीवर आजपर्यंत झालेल्या 50 वर्षाच्या संघर्षानंतर कुठेतरी विजयाचा एक किरण दिसून आली आणि आमचे मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा मागील 2 वर्षापासून चालू होता, त्या संघर्षाचा आज कुठेतरी एक निर्णय लागला. छत्रपती शिवरायांच्या शपथा घेऊन काही राजकीय नेते हे जरी खोटे बोलले असेल, पण आज कुठेतरी आपल्या समाजाला न्याय मिळाला आणि समाजातील सर्वच घटकांना माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या 2 वर्षाच्या संघर्षामधून आज मराठा समाजाला जो न्याय मिळाला आहे, जे आरक्षण मिळालं आहे, त्या सर्वांच गोष्टींचं आज हे खरं तर आपल्या सर्वांना हे दिसून येत आहे की जो जयघोष, जल्लोष हा मराठा समाजामध्ये आहे, त्याला कारण फक्त आणि फक्त माननीय मनोज जरांगे पाटील हेच आहेत. कारण जरीही पक्ष असो, काही असो, पण ह्या पक्षाच्या लोकांनी जे राजकारण केलं, मुंबई इथे जेव्हा मराठा समाज जमा झाला तेव्हा हॉटेली बंद केल्या, नंतर हॉटेली बंद केल्या, नंतर जेवणाची व्यवस्था बंद केली, हागण्यासाठी सुद्धा व्यवस्था निर्माण करू दिली नाही. त्या सरकारविरुद्ध माननीय जरांगे पाटलांना जे उपोषण उपसलं होतं, उपोषणाचं हत्यार उपसलं होतं, आज कुठेतरी ते सार्थक झालं आहे. आणि आज माननीय जरांगे पाटील यांच्याच माध्यमातून आपण खरं तर आरक्षण मिळवून घेतलंय. मागील 70 वर्षापासून अण्णासाहेब पाटील यांच्यापासून हे जे आरक्षणाचा लढा चालू होता, आज कुठेतरी तो शेवटपर्यंत पोहोचलाय. खरं तर जरांगे पाटील यांनी हा लढा जो दिलाय, त्याला त्याच्यानंतर खरं तर कोणीच संघर्ष योद्धा म्हणून येणार नाही आणि खरं तर मराठ्यांचा सेनापती म्हणून बी कोणी येणार नाही. कारण जरांगे पाटील जे करू शकले ते इतर पक्षाचा कोणताही नेता किंवा महाराष्ट्रातील कोणताही मुख्यमंत्री करू शकला नाही.
अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा!
छत्रपती शिवाजी महाराज!
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! एक मराठा!
नाही बोललो तरी आरक्षणात चालेल, बोलायचंच नको.
ते बंब द्यायला लागले. त्यांनी काय सांगितलं? पोलीस बघून घेते, बघून घेते म्हणजे काय मारायला होतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते?